येवला तालुक्यातील नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर ह्या तिन्ही जिल्ह्यातील जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाणारे भगवान श्री कालभैरवनाथ व माता जोगेश्वरी हे देवस्थान कोळगंगा नदीच्या काठावर असून नाशिक जिल्ह्यात येवला तालुक्यातील अंदरसूलपासून 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या श्री क्षेत्र बोकटे येथे आहे. पिण्याच्या पाण्यासाठी सालाबाद प्रमाणे तब्बल 38 वर्षाची परंपरा असलेल्या पालखेड कालव्याचे प्रासंगिक आरक्षण असलेले पाणी सोडण्यात आले. त्यामुळे भाविकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय, कारण या यात्रेस लाखो भाविक दर्शनासाठी हजेरी लावत असतात. विंचू, इंगळी व सर्पदंशपासून ते आलेल्या भाविकांना अभय मिळतो, अशी आख्यायिका या देवस्थानांची सांगितली जाते. तसेच या यात्रा महोत्सवात विविध प्रकारचे मसाले व गृहोपयोगी वस्तू भाविक मोठ्या प्रमाणात खरेदी करतात. यामुळे आपले दुकाने थाटत असतात. मंदिर परिसरात आकर्षक लायटिंग बसविल्यानं या रोषणाईकडे भाविकांचं लक्ष वेधलं गेलंय. या यात्रा महोत्सवाचा शुभारंभ यावर्षी रविवार 20 एप्रिल रोजी सायंकाळी तेलवणाच्या कार्यक्रमानं झाली आहे.
सालाबादाप्रमाणे याही वर्षी श्रीकाल भैरवनाथ यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असून प्रशासनाच्या वतीने मोठ्या प्रमाणात सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत आपण, जसं की आरोग्य विभागाचे कर्मचारी, त्याचप्रमाणे वसुली कर्मचारी, स्वच्छतेसाठी कर्मचारी, त्याच पद्धतीने पाणी पुरवठ्यासाठी ग्रामपंचायतमार्फत यात्रेकरूंना पिण्याच्या पाण्यासाठी टँकर उपलब्ध करून दिलेले आहेत. तसेच मोठ्या प्रमाणात स्वच्छतेसाठी सुद्धा आपण नियोजन करीत आहोत. यावर्षी जवळजवळ 850 ते 900 दुकाने या आपल्या बोकटे यात्रेमध्ये लागलेल्या आहेत. खूप मोठ्या प्रमाणात यात्रा उत्सव भरलेला आहे. तसेच मोठ्या प्रमाणात तिन्ही जिल्ह्यातून, अहिल्यानगर, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर या तिन्ही जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात भाविक यात्रा उत्सवासाठी येत आहेत.
स्टार्ट. श्री काल भैरवनाथाच्या यात्रेनिमित्त येवला तालुका काँग्रेस कमिटीतर्फे प्रतिवर्षी या बोकटे या गावाच्या कालभैरवनाथाच्या मंदिराच्या आवारामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केले जातं. रक्तदान शिबिराचं आयोजन करून एक अभिनव उपक्रम हा काँग्रेस पक्षातर्फे राबवला जातो. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि याचं हे रक्त आपल्यालाच, आपल्या कोणा मित्राला, नातेवाईकाला, सगळ्या सोयऱ्यांना हे रक्त कामं येत असतं आणि रक्तदानासाठी मोठ्या उत्साहाने इथे भाविक या रक्तदान शिबिरामध्ये समाविष्ट होऊन किंवा सहभागी होऊन रक्तदान करीत असतात.